नमस्कार मित्रांनो, हिंद केसरी मथुर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 23 मेला मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, त्या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर त्यामध्ये तुमचा आमचा सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा देखील येणार आहे. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा येणार, मग त्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार असा प्रश्न तुम्हाला पडला असणार. तर बरेच जणांना असे वाटून राहिले आहे की उद्या सातारा एक्सप्रेस बलमा आणि मुळशीचा सप्तहिंद केसरी बकासूर ही जोडी कराड उत्तर केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा व बकासूर ही जोडी एकत्र पळणार नाही. तर मित्रांनो, उद्या सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा हा सरदार सोबत असणार आहे. तर मित्रांनो, बघूया उद्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा व सरदार ही जोडी कशी पळते ती. तर मित्रांनो, काय वाटते, ही जोडी होईन उद्याच्या कराड उत्तर केसरी मैदानाचे मानकरी? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.